श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त ना? सध्या इतका उन्हाळा आहे, इतकी गरमी होती आहे की दुपारची वेळ निघता निघत नाही आहे आणि त्यात आपली मुलं घरी आहेत, सुट्ट्या लागल्या शाळेंना. सारखा माझ्या मुली म्हणतात, आई प्लीज काहीतरी छान थंड प्यायला दे ना. तर म्हटलं आता चला आपण एक अशी छान आज रेसिपी बनवूयात जे सगळ्यांनाच आवडेल. आपण आज बनवणार आहोत कोल्ड कॉफी. कोल्ड कॉफी खरं तर खूप प्रकारे बनवता येते, त्यातला आपण आज एक प्रकार बघूयात. आपल्याला लागणार आहे कॉफी, साखर, पाणी आणि हे सगळं मिश्रण करण्यासाठी आपल्याला लागणार आहे एखादा कंटेनर. आता कंटेनरची साईज आपण आपल्या क्वांटिटीप्रमाणे घेऊ शकतो, छोटा घ्या, मोठा घ्या. आता मी चार ग्लास कोल्ड कॉफी करणार आहे, त्या हिशोबाने मी हा मोठा कंटेनर घेते आहे. आता ह्याच्यामध्ये आपण साखर आणि कॉफी मिक्स करूयात. खरं एक कप कोल्ड कॉफीसाठी दोन चमचे साखर आणि एक चमचा कॉफी असं घेतात, पण तरी प्रत्येकाने आपापल्या पद्धतीनं घ्या, कारण प्रत्येकाला कोणाला गोड कॉफी आवडते, कोणाला कमी गोड आवडते, मीडियम कोणी घेतं, कोणी कॉफी स्ट्रॉंग घेतं, कोणी कॉफी मीडियम फ्लेवरमध्ये घेतं. हे प्रत्येकाची आवड असते, तुम्ही त्याप्रमाणे तुमचं तुमचं प्रमाण तुम्ही घेऊ शकता. मी एका ग्लाससाठी एक चमचा कॉफी पावडर आणि दोन चमचे साखर घेतली आहे. हे सगळं कंटेनरमध्ये घातलं आहे, त्यात थोडं आपण पाणी घालायचं आहे आणि कंटेनरचं झाकण चांगलं बंद करायचं आणि आपण चांगलं हलवून घ्यायचं आहे. इतकं व्यवस्थित जोरात हलवायचं जेणेकरून त्यातली आतली साखर, कॉफी आणि पाणी हे मिक्सचर व्यवस्थित झालं पाहिजे. एक जवळजवळ दहा मिनटाच्या अंदाजाने मी हलवलं असेल आणि त्याचं हे असं मिश्रण तयार झालं आहे. हे आता आपण अजून तितकाच वेळ हलवूयात. आता मी हे काम माझ्या दिलं आहे मुलींना आणि त्यांनीही खूप आनंदाने मला करून दिलं आहे. हां, आता हे त्यांनी थोडंसं मेस केलेलं आहे, पण ठीक आहे, चालतंय, त्याही त्या आवडीनं करतायत हे काम म्हटल्यावर आपण त्यांना हे काम पुन्हा देऊयात. थोडं अजून आपल्याला ते करायला द्याय द्यावं लागणार आहे. आणि आता त्या माझ्या मुलींनी मला छान पद्धतीनं हलवून दिलं आहे आणि हे असं मिश्रण तयार करून दिलं आहे. आता आपण कॉफीचा ग्लास बनवूयात. कॉफीचा ग्लास रेडी करण्यासाठी आपल्याला लागणार आहे चॉकलेट सिरप. आता हे चॉकलेट सिरप आपण ग्लासच्या पूर्ण कडेला असं व्यवस्थित एक डिझाईन बनेल ह्या हिशोबाने लावून घेऊयात. अगेन तुम्ही तुमच्या मुलांच्या सगळ्यांच्या आवडीप्रमाणे डेकोरेट करू शकतात. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत कॉफी. ती पण तुम्हाला किती हवी आहे, एक चमचा कॉफी, दोन चमचे कॉफी, कॉफीचं मिश्रण म्हणजे आपण आता जे कॉफीचं मिश्रण बनवलं आहे ते तुम्हाला किती लागते तुम्ही त्या पद्धतीनं घेऊ शकतात. तुमचा ग्लास किती मोठा आहे हे सगळं प्रमाण तुम्ही बघून ते तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकतात. आपण त्यात घालणार आहोत दोन बर्फाचे खडे आणि थंडगार फ्रीजमधलं एकदम चिल्ड असं दूध.
बस इतकंच झाली आपली कॉफी तयार. कोल्ड कॉफी ही आपली तयार आहे. आता तुम्ही असंच बघू शकतात हा ग्लास किती सुरेख दिसतोय, त्यात किती छान नक्षी तयार झालेली आहे आणि छान प्रेझेंटेबल दिसतंय. ह्याला आता हलवायची गरज नाही आहे, तुम्ही असंच सर्व करू शकता आणि प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं हलवून घेईल. बट आता मी तुम्हाला ते हलवून दाखवते आहे कसं छान घट्टपणा आलेला आहे आपल्या कॉफीला. तुम्ही बघू शकताय आपली कॉफी खूप घट्ट छान झालेली आहे. आणि आता अशी थंडगार कॉफी कोणाला प्यायला नाही आवडणार. आता ह्याच्यावर अजून आपल्याला जर का डेकोरेट करायचं असेल तर आपण ह्याच्यावर एक कॉफी आपण स्प्रिंकल करू शकतो. आता मी अशीच ही जाड कॉफी स्प्रिंकल केली आहे जेणेकरून माझ्या मुलींना चोको चिप्स असल्याचं असं त्यांना आवडतं. तुम्ही हीच कॉफी हाताने चुरून अशी पावडर रूपात सुद्धा टाकू शकता. आपली कोल्ड कॉफी तयार आहे. किती छान थंड आणि आपली संध्याकाळची खूप मस्त जाणार आहे. चला तर मग तुम्हाला ही कोल्ड कॉफी कशी आवडली, आवडली की नाही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ला-, आवडलं असल्यास आजचा आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्की करा आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.